जालन्यामध्ये अपक्ष म्हणून मंगेश साबळे यांनी अर्ज दाखल केला. मराठा क्रांती मोर्चा म्हणून तुमचा विरोध आहे, काय कारण आहे?
100% आम्हाला त्यांचा विरोध असणार आहे, कारण की त्या माणसाला कोणीतरी राजकीय पक्षाने काही चिरीमिरी देऊन उभा केलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचा विषय तो आहे. दुसरी गोष्ट, असा स्टंटबाज आणि जुमलेबाज माणूस मराठा समाज कधीच स्वीकारणार नाही. मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्व स्वीकारून मराठा समाज एकत्र आलेला आहे. मनोज जरांगे पाटलांनी जे आदेश दिला होता की आपण या राज्यामध्ये कोणताही उमेदवार या ठिकाणी उभा करायचा नाही, तरीसुद्धा हा माणूस काहीतरी चिरीमिरी घेऊन असा संशय आज आम्हाला मराठा समाजाला, मराठा क्रांती मोर्चाला सर्वांना येतो. यानंतर तो त्या माणसानं जर हा उमेदवारी अर्ज वापस घेतला नाही तर मराठा क्रांती मोर्चा सकल मराठा समाज गावोगाव जाऊन त्याच्या विरोधात प्रचार करील. आणि आज मराठा समाजाचं जे सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये जे आंदोलन आहे ते आंदोलन कुठेतरी चिरडण्यासाठी आणि मताची विभागणी करण्यासाठी त्याला 100% कोणीतरी चिरमिरी देऊन त्या ठिकाणी उभा केलेलं आहे.
पाटील, का वाटतं तुम्हाला असं की मराठा मताचं ध्रुवीकरण होईल किंवा त्यांना चिरीमिरी कोण, त्यांना अधिकार आहे ना, संविधान दिलाय त्यांना उभं राहायचं?
अधिकार हा सर्वांना आहे, परंतु एखादा मराठा समाजाचं आंदोलन ज्या ठिकाणी चालतं आणि ते मराठा समाजाचं आंदोलन हे सत्ताधाऱ्यांच्या विरोधात असतं आणि ज्यावेळेस हे आंदोलन चालू असताना त्यावेळेस हा मंगेश साबळे स्वतः त्या मराठा समाजाचा एका आंदोलनाचा घटक होता, घटक म्हणजे त्या कार्यकर्ता होता. पण त्याने कुठेतरी आज आपण जे सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये जे आंदोलन उभं केलेलं आहे त्याचा फायदा त्यांना आज यांनी जर मताची विभागणी होणारच आहे. कशामुळे होणार आहे? कारण काही दलित मुस्लिम वोटिंग आहे ती आज सत्ताधाऱ्यांना पडणार नाही. जालना शहराचे असेल, जालना जिल्हा असेल किंवा राज्यामध्ये दलित मुस्लिम वोटिंग ही सत्ताधाऱ्यांना पडणार नाही. राहिली दुसरी काही OBC voting, ती पण या सत्ताधाऱ्यांना पडणार नाही, कारण की सत्ताधारी असेल, मराठा समाज असेल आणि जो वंचित समाज असेल तो या सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये खूप खूप पूर्वीपासून गेलेला आहे आणि त्यांचं या सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये जो रोष आहे त्यांना त्या ठिकाणी व्यक्त करायचं आहे. परंतु असे काही जुमलेबाज लोक ज्या ठिकाणी उभा राहतील त्या ठिकाणी 100% मताचं विभाजन होऊन सत्ताधाऱ्यांना याचा फायदा होईल, पण मराठा क्रांती मोर्चा हे होऊ देणार नाही.
अपक्ष उमेदवार मंगेश साबळे यांच्या उमेदवारीला मराठा क्रांती मोर्चाचा विरोध. मंगेश साबळे यांना कोणत्या तरी राजकीय पक्षाने चिरीमिरी देऊन उभा केला असल्याचा आरोप मराठा क्रांती मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांनी केलाय. असा स्टंटबाज आणि जुमलेबाज माणूस मराठा समाज कधीच स्वीकारणार नाही. मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्ट आदेश दिले आहेत, आपण राज्यामध्ये कोणताही उमेदवार उभा करायचा नाही. मंगेश साबळे यांनी उमेदवारी अर्ज वापस घेतला नाही तर मराठा क्रांती मोर्चा आणि सकल मराठा समाज त्यांच्या विरोधात गावागावात जाऊन प्रचार करणार असल्याचा इशारा देखील यावेळी मराठा क्रांती मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांनी दिलाय. हा व्हिडिओ आहे जालन्यामधला आणि जालन्यामधून अपक्ष उमेदवार मंगेश साबळे यांच्या उमेदवारीला मराठा क्रांती मोर्चानं तीव्र विरोध दर्शवलाय. मंगेश साबळे यांना कोणत्या तरी राजकीय पक्षानं चिरीमिरी देऊन उभा केला असल्याचा आरोप देखील मराठा क्रांती मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांच्यावरती लावल्याचं पाहायला मिळत आहे. मनोज जरांगे पाटलांनी स्पष्ट आदेश दिले होते की कुणीही उभा राहायचं नाही, कोणताही उमेदवार द्यायचा नाही, पण तरी सुद्धा मनोज जरांगे पाटलांनी किंवा मराठा समाजानं घेतलेली भूमिका नाकारून मंगेश साबळे यांनी अर्ज भरला, अपक्ष अर्ज भरला आणि खऱ्या अर्थानं त्यांनी निवडणूक लढवायचा निर्णय घेतलाय. असा स्टंटबाज आणि जुमलेबाज माणूस मराठा समाज कधी स्वीकारणार नाही, अशा पद्धतीची भूमिका मराठा क्रांती मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांनी मीडियाशी बोलताना मांडली आहे. मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्ट आदेश दिले आहे की आपण राज्यामध्ये कोणताही उमेदवार उभा करायचा नाही आणि त्या आदेशाला मोडून मंगेश साबळे मात्र स्वतः उमेदवार म्हणून उभा आहेत. हा आदेश मनोज जरांगे पाटलांचाच नाही तर हा आदेश सकल मराठा समाजाचा आहे आणि सकल मराठा समाजाच्या विरोधात, त्यांच्या आदेशाविरोधात भूमिका मंगेश साबळेंनी घेतल्यामुळं कसल्याही पद्धतीची सहकार्याची भूमिका मंगेश साबळे यांना न घेता त्यांनी जर अर्ज वापस घेतला नाही तर मराठा क्रांती मोर्चा आणि सकल मराठा समाज त्यांच्या विरोधात गावागावात जाऊन प्रचार करणार असल्याचा इशारा देखील यावेळी मराठा क्रांती मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांनी दिलाय.